लाडक्या बहिणींना नमस्कार. आज प्रत्येक लाडकी बहीण हीच वेटिंग करत आहे की आपला हप्ता कधी पडणार आहे किंवा अजून नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही, डिसेंबरचा हप्ता बाकी आहे. तर हे दोन्ही हप्ते खूप साऱ्या लाडक्या बहिणींना पडलेले नाही. तर याच्या मागे मी तुम्हाला एक कारण सांगाल आणि एक उपाय देखील सांगाल की तुमचे पैसे कसे येऊ शकतात. हा पण हा तुमचा नशिबाचा खेळ असेल. जर मी सांगितलेला तुम्ही उपाय केला तर तुम्हाला पैसे येण्याचे चान्सेस आहे. सगळ्यालाच येतील असे नाही किंवा शंभर टक्के येतील असंही नाही, पण मी तुम्हाला एक सोपा आणि साधा उपाय सांगणार आहे. तो पूर्ण व्हिडिओ बघा. जोपर्यंत आपण स्टेप बाय स्टेप फॉलो करत नाही तोपर्यंत ही जे आपण जे स्टेप सांगणार आहोत ती सक्सेसफुल होणार नाही. तर खूप सारे महिला काय करतात, अर्धवट व्हिडिओ बघून निघून जातात आणि परत सांगतात की आम्हाला हे कळालं नाही, ते कळालं नाही. जर एखाद्या आपल्याला परिपूर्ण माहिती असेल तर परिपूर्ण व्हिडिओ बघावा लागतो. आणि आपल्या अशाच एका व्हिडिओबद्दल आपल्याला दोन कमेंट आल्या होत्या की दादा तुमच्यामुळं माझे पैसे मिळाले आहे. तर नक्कीच चांगलं वाटलं. तुम्ही हा पर्याय वापरून बघा, पैसे येतील किंवा नाही सांगता येत नाही, पण हा पर्याय सांगतो. तर आपण बघितलं की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये खूप साऱ्या महिलांनी के वाय सी केली तरी देखील त्यांचे पैसे आले नाहीत. खूप साऱ्या महिलांनी के वाय सी केली, के वाय सी करताना चुकल्या, हो नाही नाही होमध्ये गव्हर्नमेंट सर्वंट आहेत का, हो, किंवा पेन्शनधारक आहात का, किंवा हो, अशा विविध प्रॉब्लेममध्ये महिला मंडळ अटकल्या आणि के वाय सी करून देखील त्यांचे पैसे आले नाही. तर आपल्याला कमेंटमध्ये नेहमी महिला मंडळ म्हणतात की आम्ही के वाय सी केली आहे तरी देखील आमचे पैसे आले नाही. तर त्याच्यामागचं एकच कारण आहे, तुम्ही के वाय सी केली पण तुमचे पैसे का आले नाही, कारण की तुम्ही फॉर्म भरताना खूप साऱ्या चुका केल्या होत्या. जिथे तुम्ही पेन्शनधारक आहात का, होय केलं, आता तुम्ही बाद झालात, किंवा तुम्ही आयकरदाता आहात का, होय केलं, तुम्ही बाद झालात, तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहे किंवा निमसरकारी आहात का, होय केलं, बाद झाला. अशा तुमच्या छोट्या छोट्या सिली मिस्टेकमुळे काय झालं की तुम्ही बाद झाला आणि तुम्ही सरकारी गव्हर्नमेंट झाला किंवा शासनाच्या अद्दखाली तुम्ही काम करताय असं त्याचं म्हणणं झालं. पण आता ज्या महिलांनी सक्सेसफुल के वाय सी केली होती पण त्यांचे पैसे आले नाहीत अशाही खूप महिला आहेत. ज्या महिलांनी के वाय सी केली नाही त्यांचे डिसेंबरचे हप्ते पडले, नोव्हेंबरचे हप्ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पडले, हेही खरं आहे. काही महिलांचे पडले नाही, हेही खरं आहे. यांनी कोणता निकष लावला कुठलाही माहीत नाही. पण ज्या महिलांचे आत्तापर्यंत पैसे आलेले नाही ते कुठलंही कारण असू द्या, तर त्यासाठी आपण एक जी स्टेप वापरणार आहोत ती म्हणजे अशी की तुम्ही जरी तुमची के वाय सी केली असेल लाडकी बहीण योजनेची किंवा नसेल केली, तुमचे पैसे आले नसतील तरी तुम्ही एकदा तुमच्या बँकेमध्ये जा आणि बँकेची के वाय सी करून घ्या. कारण की काय होतं, कधी कधी बँकेची के वाय सी जर इनॅक्टिव्ह झाली किंवा असेल तर पैसे येत नाही किंवा अडखळतात. आता बँकेची के वाय सी कशी करतात, बँकमध्ये जाताना तुमचा स्वतःचा पासबुक घेऊन जा, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमच्याकडून एक फॉर्म भरून घेतात किंवा थंब असतो तुमचा, थंब ॲक्टिव्ह करतात आणि तिथे के वाय सी करतात. तर ही के वाय सी का महत्त्वाची असते? कारण की आता दोन हजार सव्वीस सुरू झालं आहे आणि काही काही असे बँक असतात की दरवर्षीला त्यांना के वाय सी ॲक्टिव्ह करावं लागते, म्हणजे रिअल पर्सन आहे की नाही किंवा हयात आहे की नाही किंवा असे विविध त्यांना सोर्सेस व्हेरिफिकेशन करण्यासाठी के वाय सी करावी लागते. तर तुम्ही दोन हजार सव्वीसमध्ये जर के वाय सी केलेली नसेल, जर असेल तरी देखील एकदा ॲक्टिव्ह करा, कारण की पोस्ट बँकमध्ये खूप अशा महिलांना झालं आहे की मध्ये सुरुवातीला हप्ते भेटले, नंतर बंद झाले आणि मध्ये मध्ये के वाय सी केली, पुन्हा सुरू झाले, पुन्हा बंद झाले, असे विविध प्रकार होते. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की जर तुमचे हप्ते आलेले नसतील तर तुम्ही फक्त एकदा बँकेत जा आणि के वाय सी करून घ्या. येतील किंवा नाही येणार सांगता येत नाही, पण ज्या महिलांचे आले त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की आपल्याला पाठीमागे देखील दोन कमेंट आल्या होत्या की आम्ही के वाय सी आता केलेली आहे आणि पुढे बघू आता काय होतं, कारण की अजून त्यांचे आता हप्ते पडलेला नाही पुढचा, आता जेव्हा पडेल त्यांचेही कमेंट येतील. तर तुम्ही एकदा जर तुमचे हप्ते पडलेले नसेल तर बँकमध्ये जा, के वाय सी करून घ्या. हा तुमचा एक नशिबाचा खेळ असणार आहे, पडेल किंवा नाही पडेल कन्फर्म आपण सांगत नाही. आणि जर तुमच्या काही अडचण असतील, त्रुटी असतील तर नक्की आपल्याला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे बाकीच्या महिला मंडळांना, भगिनींना देखील कळेल की तुमचा प्रॉब्लेम काय आहे, सेम आहे की कसं आहे. ओके, चला तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे लाडकी बहीणविषयी जर एखादा अपडेट आलं तर आपण लगेच अपडेट टाकत असतो. धन्यवाद.